ज्या वेळी रस्ता परचक्र आलं त्याच वेळेला आणि सेनापती महाराजांनी छातीची ढाल मनगटाची तलवार करून आल्याला हल्ला वापस केला. त्याबद्दल महाराज सरकारने हे नऊ आण्याचा नऊ नऊ लाखाचा नऊ लाखाचा कंटा बहाल केलेला आहे. त्याने सेनापती याने स्वीकारावा अशी आमची विनंती आहे. अरे कुणा गळ्यात पडलाय?
कंटा खुराच्या गळ्यात घातलास.
आम्ही म्हणतो,
हराम खोरा, तुझी लायकी आहे का?
अहो मला वाटलं तुमच्याच गळ्यात घातली, माझ्या गळ्यात का पडला काय मग?
वा महाराज, खरोखरच आमच्या पूर्वजांनी काहीतरी केलेली पुण्याई म्हणायला हरकत नाही. आमच्या वडिलांनी तुमची रातना दिवस सेवा केली, तुमच्या वडिलांची सेवा केली, त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आम्ही तुमची सेवा करण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. आतापर्यंत केलेल्या कर्तृत्वाची जाणीव म्हणून आज या राज दरबारमध्ये आमचा जो सत्कार केला, हा नऊ नऊ रत्नाचा कंटा आज तुम्ही मला भाल केला, हे पाहिल्यानंतर खरोखरच मनाला समाधान वाटलं. महाराज, जरी तुम्ही या ठिकाणी माझा हा रत्नाचा कंटा देऊन जर सन्मान जर केला असेल तर खरोखरच इथून येणाऱ्या प्रत्येक संकटाच्या वेळी हा सेवक तुमच्या समोर उभा असेल. येणाऱ्या प्रत्येक संकटाला मी तोंड देईन. आतापर्यंत जे माझ्या हातून कामं झाली त्याच्यापेक्षाही उत्कृष्ट कामं करून आणखीन आपल्या नावाचा नाव लौकिक याचप्रमाणे पुढे वाढवत जाईन, एवढाच मी तुम्हाला शब्द देतोय.
सेनापती, याच्यावरतीच आमचा कार्यभाग संपला असं वाटून देऊ नका तुम्हाला. हा नऊ लाखाचा कंठा जरी असेल तर पृथ्वीच्या मोलाचा आणखी एक हिरा आम्ही तुमच्या पदरात टाकणार आहोत. प्रधानजी, आम्ही तुला बरे आम्ही तुम्हाला बरेच वेळा विनंती केली होती, आमच्या बाळराजांचं शिक्षण कुठपर्यंत आलं आहे. त्यावेळेस बोलताना मात्र तुमची कुठेतरी चुकबुल होते, कुठेतरी उडवाउडीची भाषा तुमच्या तोंडून येत होती, म्हणून मी राजा आहे.
संपूर्ण राजकारभार करीत असताना या ठिकाणी काळबेर तर नाही ना, हा प्रत्येक वेळा विचार करत असतो मी तुमच्या शब्दा शब्दाचा.
महाराज, ह्यात कसलं काळं बेर?
आज एक काळबेर तेच बाहेर काढण्यासाठी आज मी खासा दरबार घेत आहे. हा नऊ लाखाचा कंटा त्यांच्या गळ्यात घातला तर त्याही पेक्षा तुमच्याकडील बाळ राजा आहेत माझे युवराज, ते काढून आज सेनापतींच्या पदरी घालत आहोत आम्ही.
हे काय महाराज आहे? सेनापतीकडे काय माझ्याकडे काय? शेवटी मुलगा नोकराकडेच.
नाही,
असं काय?
नोकर जरी असला तरी देवळाची पायरी वेगळी आणि शिखराचं दर्शन हे वेगळंच असतं. देवळाचा भाग म्हणून म्हणता येत नाही त्याला. देवळाचं शिखर आणि देवळाची पायरी, त्या पायरीला मात्र मोठेपणा असतो, पण शिखराकडे पाहिल्यानंतर माणसाचा अभिमान जळून भस्मसात होत असतो. तोच शिखर गाठण्यासाठी आमचा एकुलता एक बाळ राजा आम्ही आज सरसेनापतीच्या पदरी घातलो. सेनापती, मी जन्म दिला असेल, मी जन्म दिला, परंतु लहानाचं मोठं करून त्याच्यावरती संस्कार कसे करायचे हे चतुर माणसाचं काम आहे.
बोला महाराज. बरोबर आहे
त्यासाठी मी तुमच्याकडे तो मुलगा सुपूर्द करतोय.
महाराज. आतापर्यंत केलेली कामं खरोखरच सार्थक झाली म्हणायचं काय हरकत आहे. हा नऊ लाखाचा कंटा तुम्ही बहाल केला आणि हा नऊ लाखाचा कंटा बहाल केल्यानंतर आज खरंच एक महत्वाची जबाबदारी तुम्ही आमच्यावरती सोपवताय म्हणायला हरकत नाही. या राष्ट्राचा भावी राजा त्याला तुम्ही माझ्याकडे सुपूर्द करताय शिक्षणासाठी. पण महाराज, त्यांना तुम्ही आमच्याकडे सुपूर्द करत असताना फक्त एकच जाता जाता तुम्हाला शब्द देतोय, पुढच्या मुलाला एक वेळ बाजूला ठेवेन, पण ज्या बाळ युवराजांना लहानाचं मोठं करत असताना, त्यांचं संगोपन करत असताना कोणत्याही गोष्टीची कमतरता त्या ठिकाणी भासून देणार नाही. एक वेळ मला माझा प्राण त्या ठिकाणी गमवावा लागला तरी चालेल, पण ज्याप्रमाणे तुमच्या नावाचा नाव लौकिक आहे त्याप्रमाणे तुमच्या मुलाचाही नाव लौकिक केल्याशिवाय मी राहणार नाही.
सेनापती, माझ्याकडे पाहून का हसतोय तो? का हसत असेल?
मला कशाला आहे का काढलं शे म्हणून. अरे वडील आहे, वडिलाकडे हसणार आणि मग मला कशाला?
मूर्खा ते नाही. लहान मूल जरी असेल तर आई वडिलांचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर आला की असंच हसत असतं ते.
हा आला व बागुल भाऊ भेटते का बघितलं हो?
रे हरामखोरा.
बा बाबांनीच कडू दिसते.
सेनापती,
चांगला आहे, चांगला.
माझ्या बाळाचा चांगल्या प्रकारे सांभाळ करा.
महाराज,
मी आज माझ्या काळजाचा तुकडा तुमच्या हवाली केलाय. त्या काळजाच्या तुकड्याला थोडं देखील दुःख जर झालं तर ज्याप्रमाणे बैलाला आरी टोचतात आणि बैल सैर पळतो त्याप्रमाणे या राजाचं देखील मन सैर पळून पळून देऊ नका.
महाराज, आज तुम्ही माझ्यावरती विश्वास टाकून पुढचा गोळा आज माझ्या स्वाधीन केलाय आपण. एक वेळ मी माझ्या पुढच्या गोळ्याला बाजूला ठेवेन, पण या लहानशा जीवाला लहानाचं मोठं करत असताना, याच्यावरती चांगले संस्कार करत असताना कोणत्याही प्रकारची या ठिकाणी हलगर्जीपणा आमच्याकडून होणार नाही. ज्याप्रमाणे तुम्ही या जनतेची सेवा केली, तुमच्या नावाचं नाव लौकिक तिन्ही खंडामध्ये आहे, त्याचप्रमाणे तुमच्या पावलावरती पाऊल ठेवून चालण्याचा या बाळाचाही प्रयत्न असेल, त्याचाही नाव लौकिक कुठेतरी या तिन्ही खंडामध्ये व्हावा एवढी मनामध्ये अपेक्षा ठेवून या बाळाला लहानाचं मोठं करणे, त्याच्यावरती चांगले संस्कार करणे हे माझं आद्य कर्तव्य समजतोय.
अगणित जमला जन समुदाय, नित्य बंधू जसे बाप माया, आपल्या सेवेशी झालो जरी नेमा भाया, अपराध सावून कळमद साया, अशा वेळेला वेळेला अशा वेळेला.